पुण्यात भर चौकात मद्यधुंद तरुणाचे महिलांसमोर अश्लील चाळे, विकृत प्रकारावर पुणेकर संतप्त.
थांब, तुला दाखवतो.
पुण्यात गुन्हेगारीची मालिका काही थांबेना. एकाच दिवशी मारहाणीच्या 3 घटना. कोथरूड परिसरात तरुणाला मारहाण, चाकण MIDC मध्ये गाव गुंडांचा राडा, तर सिंहगडमध्ये दाम्पत्यावर कोयत्यानं हल्ला. महिलांना एक खून माफ करा, रोहिणी खडसे यांची राष्ट्रपतींकडे मागणी. महिलांवरील वाढत्या अत्याचाराच्या घटनांचा दिला दाखला. माझं काही बरं वाईट झालं तर आई आणि विराजची काळजी घे, वैभवी देशमुखच्या जबाबात संतोष देशमुखांचं वाक्य. वैभवी देशमुखचा सामकडे एक्सक्लुझिव्ह जबाब. माजी मंत्री धनंजय मुंडेंचा पाय आणखी खोलात. कृषी विभागातील घोटाळ्याची आमदार सुरेश धस ईडीकडे करणार तक्रार. 21 संतांच्या मूळ पादुकांचं दर्शन घेण्याची भाविकांना संधी. मुंबईमध्ये आजपासून भव्य दिव्य पादुका दर्शन उत्सव. मुख्यमंत्री फडणवीसांकडून सोहळ्याचं उद्घाटन.